کی کبڈی سپورٹس ۾ ڏنکڙي پڙهندا آهي هاڻي آيو ويڪم ٽو آل ٿي گهڙي آهي هاڻي ھرڻو پنهنجو ھرڻو پنهنجو اوله پيشه آهي الله اكبر

खूप चांगला संघर्ष आपण प्रतिस्पर्धी संघाबरोबर केला दोनही संघांना या ठिकाणी धन्यवाद देणार आहे आणि शुभेच्छा देणार आहे अर्थात जय हनुमान आपल्यासाठी अंतिम सामन्यासाठी अर्थात सेमीफायनलचा दुसरा ते सामना मैदान क्रमांक एक वर पाहतोय विनायक दिगला वर्सेस मरिदुबी हेरंडी असो दोन संघांच्या माध्यमातून विनायक दिगला अर्थात एक जुना संघ आहे गेले अनेक वर्ष

ਮਾਇ। ਮਾਇਰਾ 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 ਮതੁਦੁ ਦੁਸ਼ ਸਰੁবੁ ਕੇਰੀ ਸ਼ੰਲੀ ਸ਼ੁਬਾ ਕੋਇ ਨਾ ਇੱਚੇ ਕਰਣਾ ਪਾਟੇ ਆਕਡੋਪਾ ਦੇਸ਼ ਦੇਂ ਗੀ ਆੱਰਾ ਅਵਰ ধন্যবাদ অৰ্থাৎ অন্তিম সামান্য মানে জয় হনুমান

नहीं। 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 न धन्यवाद अर्थातच सेमीफायनलचा दुसरा सामना पहिला सेमीफायनलचा दाखला या ठिकाणी सामना मात्र या ठिकाणी दाखल झाला आणि त्या सामन्यामध्ये अर्थात सरी हा संघ अंतिम सामन्यामध्ये दाखल झाला आणि आता मात्र दुसरा सामना निश्चितपणे दोन असा गुणफलक आपण समोर लागलेला असताना पाहताना साहिल मात्र चढायसाठी येते काहीशी भूमिका मात्र साहिलच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार का आपल्या संघासाठी काहीतरी सकारात्मक बाजून या ठिकाणी साहिल काही प्रयत्न करणार का निश्चितपणे आपण या मैदानावरच सा पाहायचं नाही एक सशक्त आणि मजबूत बाजू आतापर्यंत धेरण संघ हा नेहमीच जोपासत आलाय नेहमीच आपल्या बाजूनं आपली ठा भूमिका मात्र या ठिकाणी मांडत आलेला असताना आता मात्र अंतिम सामन्या जाण्यासाठी तितकीच मजबूती शेवटपर्यंत ठेवणार का आतापर्यंत आपण नाही म्हटलं तरी पण आघाडी आणि पण खूप वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये खेळ करणारा खेळाडू आहे दिवलांग संघाचा जर आपण विचार केला एक अनुभवी खेळाडूंचं भरणाच्या संकेत तुम्हाला असेल किंवा चेतन असेल असे खेळाडू आज मात्र या ठिकाणी आपण खेळत असं दिसत नाही आहे या अगोदर देखील अनेक खेळाडू या दिवलांग संघाला जोडवले मित्रांनो संघाची एक परंपरा आहे कबड्डीची अर्थात रायगड जिल्ह्यातील आपण जुनी कबड्डी पाहिली त्या ठिकाणी

मात्र आघाडी आपण मरिदी या संघाकडे पाहतोय आता मात्र त्यांना टिकवायची आहे आणि आपली दिव्यांना आणि नक्कीच या सर्वांनी वैशिष्ट्य असेल की कोणत्याही स्पेशालिटी असते त्या ठिकाणी वैशिष्ट्य मात्र असं आहे प्लीज स्पर्धा सुरू झाल्यापासून आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा वाद न होता ये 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 एक संवादात्मक पद्धतीने ही कबड्डी स्पर्धा मित्रांनो अंतिम टप्प्यापर्यंत आले हे या कबड्डी स्पर्धेचं यश आहे आणि हे यश अगदी ज्यांच्यामुळे आम्हाला या ठिकाणी मिळालं ते आमचे अर्थात सर्व खेळाडू मित्र आहेत एक शिस्त कशी असावी कारण शिस्त हीच खऱ्या अर्थानं शोभा असते आणि ही शोभा वाढवण्याचं काम हे सर्व खेळाडूंच्या माध्यमातून झालं मायबाप रसिक प्रेक्षक बोलला असेल ह्या आमच्या घरात उभेल्याने या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहत असतो मागच्या या ठिकाणी हितचिंतक वर्ग असतो तो देखील आपल्या जिंकावे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आपला त्या ठिकाणी करत असतो म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा एक रायगड जिल्ह्यातील नामांकित कबड्डी स्पर्धा होण्यासाठी प्रत्येकजण झटत असतो आमच्या मंडळाचे पदाधिकारी यांना देखील ही आशा आणि अपेक्षा होती

या बाजा स्विचच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी होत असणार आहे पण अजून एक पूर्ण आपल्या संभाषती वाजला आहे

आपल्या समोर द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक चतुर्थ क्रमांकासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक अशी या ठिकाणी आपण बक्षिसांचे स्वरूप देखील पाहतो आदरणीय दिलीप शेड होईल आता चोपन शेड यांच्या माध्यमातून ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा मात्र पुरस्कृत करण्यात आली होती निश्चित त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतो एक मोठी सभापती मात्र आदरणीय दिलीप शेड यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वीकारली गेली आणि पूर्णत्वासाठी पाडली गेली असं व्यक्तिमत्व आहे

आपल्याला खरं प्रेम असेल खरा विजय आपल्याला असेल तर आपण खरं बोला मित्रांनो अजिबात कुठल्या पद्धतीने त्यांना बाद लावू नका तुम्ही आपण हात उंचावून दाखवा आपला प्रामाणिकपणा दाखवा आणि खऱ्या अर्थानं आपल्या संघाचा विजय आपण दाखवून द्या तरच तुम्हाला सकाळी जाऊन झोप येईल चांगली नाही तर झोप येणार नाही आपण खोट बोललो अजिबात झोप येणार नाही तुम्हाला मित्रांनो चुकीचा विजय असेल तर अजिबात झोप येणार नाही मित्रांनो मी मनापासून जाऊ

झालेल्या असतात आणि या स्पर्धेचा आनंद आनंद असतो आता मात्र एक आव्हानात्मक चढाई म्हणायला हरकत नाहीये जी साहेबच्या माध्यमातून या ठिकाणी टाकली जाते त्याच्यामुळे मात्र गुण मिळवावाच लागत असतो म्हणून त्याला एक आव्हानात्मक चढाई असं म्हटलं जातं अर्थात हंड्रेड असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं कारण ज्या ज्या वेळेला भुंगा असतो भुंगा या ठिकाणी वाजवत असतात आमची मुलेखांची भूमिका देखील मित्रांनो तितकीच महत्वाची सुंदर आता मात्र खूप छान या ठिकाणी भूमिका ही ऋषिकेश कारण पडद्यामागचं पडद्यामागचं चरित्र काम म्हणजे त्या ठिकाणी गुणलेखक असतात गुणलेखकांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत की अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत आपण खूप चांगलं सहकार्य आम्हाला केलेलं आहे मग कोणी डिजिटल बोर्ड आहे जे गुण आहेत त्याचे ऑपरेटिंग असेल किंवा प्रामुख्याने त्या ठिकाणी गुण लिहिण्याचं काम असेल अशा विविध भूमिकांमधून प्रत्येकजण या ठिकाणी सिद्ध झाला ऋषिकेश मात्र इथे बाद होत कोणी लाईन म्हणून या ठिकाणी जी प्रत्येकाच्या वाट्याला या ठिकाणी येणार तुम्हाला एक नियोजनाचा भाग असतो कारण नियोजन देखील मित्रांनो तितकंच महत्त्वाचं असतं कारण आणि नियोजन हे जर दोन्ही ताळमेळ असेल तर एक स्पर्धा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होत असेल अर्थात आयोजनापेक्षा नियोजन देखील तितकंच महत्वाचं असतं आणि आता मात्र पंक्त विभाग अजून एक गुण त्या ठिकाणी आपण मरीदेवी हेरड या संघाच्या खात्यामध्ये जमा होत असताना पण पुन्हा एकदा तीच चढाई तोच खेळाडू वारंवार मात्र येथे चढाई करतो अर्थात